तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Farmers या चॅनलवर आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी सर्वाधिक फायदेशीर ठरणाऱ्या 5 योजना. मित्रांनो, सरकारच्या या 5 योजना कोणत्या आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, राज्य सरकार शेतकऱ्यांच्या आर्थिक उन्नतीसाठी अनेक महत्त्वाच्या योजना राबवत असतात, ज्यांचा शेतकऱ्यांना मोठा फायदा होतो. आज आम्ही तुम्हाला अशाच 5 योजनांची माहिती सांगणार आहोत, ज्या सर्वाधिक यशस्वी ठरल्या असून ते शेतकरी या योजनांचा मोठ्या प्रमाणात लाभ घेत आहे. चला तर मग जाणून घेऊया त्याबद्दलची अधिक माहिती. त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर अशा शेतीविषयक नवनवीन योजना आणि महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनला ऑल करायला विसरू नका, जेणेकरून व्हिडिओ सर्वात पहिले तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, यामध्ये पहिल्या नंबरला आहे मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना. मित्रांनो, राज्यातील अनेक शेतकरी डिझेल आणि इलेक्ट्रिक पंपाचा वापर करून शेती करतात, ज्यामुळे त्यांना जास्त खर्चाचा सामना करावा लागतो. इंधनाच्या वाढत्या किमती लक्षात घेऊन राज्य सरकारने 2021मध्ये मुख्यमंत्री सौर कृषी पंप योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सौर कृषी पंप पुरवले जात आहेत, जे शेती सिंचनासाठी अधिक किफायतशीर ठरत आहे. सौर पंप योजनेअंतर्गत राज्य सरकार पंपाच्या किमतीवर 95% अनुदान देत आहे. तर मित्रांनो, लाभार्थी केवळ 5% रक्कम भरतात. मित्रांनो, या योजनेमुळे उत्पन्नात वाढ होईल, पर्यावरणाचे संरक्षण होईल आणि पेट्रोल डिझेलसारख्या इंधनाची बचत होईल. मित्रांनो, सौर पंपामुळे राज्यातील वीज भारही कमी होईल आणि प्रदूषणावर नियंत्रण ठेवता येईल. त्यानंतर मित्रांनो, यामध्ये दुसऱ्या नंबरला आहे एक शेतकरी एक डीपी योजना. मित्रांनो, राज्य सरकारने 14 एप्रिल 2014 रोजी एक शेतकरी एक ट्रान्सफॉर्मर योजनेस मान्यता दिली होती. ही योजना 14 ऑक्टोबर 2020 रोजी अद्ययावत करण्यात आली आहे. मार्च 2014पर्यंत योजनेचे शुल्क भरलेल्या 2,24,785 शेतकऱ्यांना ट्रान्सफॉर्मर बसविणे आवश्यक होते. मित्रांनो, या योजनेत अनियमित वीज पुरवठा, लाईट कट यांसारख्या समस्याचे निराकरण केले जात आहे. आतापर्यंत 90,000 शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घेतला आहे. योजनेसाठी 11,347 कोटीचा निधी मंजूर झाला आहे. तर 2,248 कोटी रुपये महावितरण कंपनीला आशियाई विकास बँकेकडून मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, 3 नंबरला आहे ट्रॅक्टर अनुदान योजना. मित्रांनो, राज्य सरकारने शेतकऱ्यांना कृषी यंत्रसामग्री उपलब्ध करून देण्यासाठी ट्रॅक्टर अनुदान योजना सुरू केली आहे. मित्रांनो, अत्यल्प व अल्पभूधारक शेतकऱ्यांना कृषी यांत्रिकीकरणाचा लाभ देणे ह्या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. या योजनेअंतर्गत जमीन सुधारणा, मशागत, पेरणी, पीक संरक्षण, काढणी, मळणी, मळणी यंत्रे खरेदीसाठी शेतकऱ्यांना अनुदान दिले जाते. मित्रांनो, ट्रॅक्टर अनुदान योजनेचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तिथे तुम्ही संपूर्ण माहिती घेऊ शकता. ट्रॅक्टरला अनुदान किती आहे, कागदपत्रे काय लागतील, अर्ज कुठे करायचा, अर्ज कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे.
त्यानंतर मित्रांनो, 4 नंबरला आहे प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना अनुदान. मित्रांनो, अल्प व अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना 55% अनुदान तर इतर शेतकऱ्यांना 45% अनुदान तुषार किंवा ठिबक सिंचनासाठी दिले जाते. या योजनेचा उद्देश कमी पाण्यात जास्त उत्पादन मिळवणे हा आहे. त्यानंतर मित्रांनो, ठिंबक सिंचन अनुदान योजना. मित्रांनो, ठिंबक सिंचन प्रणाली अंतर्गत झाडांच्या मुळांना थेट थेंब थेंबाने पाणी दिले जाते. यामुळे कमी पाण्यात अधिक उत्पादन मिळते. मित्रांनो, महाराष्ट्र हा ठिबक सिंचन क्षेत्रात अग्रेसर असून देशातील 60% ठिबक सिंचन महाराष्ट्रातच होते. ही योजना पाण्याच्या बचतीसाठी आणि उत्पादन वाढीसाठी महत्त्वपूर्ण आहे. तर मित्रांनो, हे होते शेतकऱ्यांसाठी सर्वाधिक फायदेशीर ठरणाऱ्या 5 योजना. तर मित्रांनो, आशा करतो ही माहिती तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार.